मिलिंद देवरा यांच्यासारख्या नेत्यांच्या एकनाथ शिंदे यांना साथ मिळाली तर मुंबईत शिवसेना भक्कम होईल त्यांच्या मनात पक्षात येण्याची इच्छा असेल तर शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारून वंदनीय बाळासाहेबांच्या विचार पुढे नेण्यासाठी शिवसेनेत प्रवेश करावा सहकारी म्हणून देवरा यांचा चेहरा मिळाला तर शिवसेनेची ताकद फार मोठ्या पद्धतीने वाढेल मिलिंद देवरा लोकांमध्ये जाऊन काम करणारं नेतृत्व मुरली देवरा यांचा वारसा आहे अनेक माझे आमदार त्यांच्यासोबत काम करतात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आमच्याकडे येणार आहेत चौदा तारखेपासून काय होतंय त्या पहा ज्या महाविकास आघाडीला पंतप्रधानांचा चेहरा नाही त्यांचा आम्ही विचार करत नाही पहिले त्यांनी पंतप्रधानांचा चेहरा जाहीर करावा मोदींच्या विरोधात दहा ते वीस टक्के मतदान घेणारा चेहरा त्यांनी जाहीर करावा हे सैरभैर झालेत कारण यांच्याकडे पंतप्रधानांचा चेहरा नाही कोणी किती श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात गेले तरी त्यांना धोका नाही ते विजयाची हॅट्रिक करतील मी जी वक्तव्यखता आमच्या विरोधातली मला काही बेस्ट नसतो पण मी जे कायमस्वरूपी सांगत आलो मी ज्यावेळी तुम्हाला सांगितलं की शिवसेनेचे काही आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमच्याकडे येणार आहेत त्याच्या पुढच्या दहा दिवसामध्ये इलमताई गोरेनी प्रवेश केला त्याच्यानंतर मरीशदाई कायद्याने प्रवेश केला त्याच्यानंतर माझी आमदार तुकाराम कातेसाहेबांनी प्रवेश केला अनेक नगरसेवकांनी प्रवेश केला त्याच्यावर माझ्याकडे काही अथँटिक माहिती असते म्हणून मी बोलतो आणि म्हणून मी तुम्हाला देखील अनेक वेळा विनंती के केलेली आहे की रोज सकाळी जे टाओन बोलतात त्यांचे जास्त मनावर घेऊ नका त्याच्यामध्ये काही तथ्य नसतं माझी आता कुठं आहे काय मला काहीच माहीत नाही परंतु त्यांचं व्यक्तिमत्व मी जे बघितलेलं आहे त्या व्यक्तिमत्वाचा जो अभ्यास केलेला आहे त्याला अभ्यासही व्यक्तिमत्व आहे ते ज्यावेळी खासदार होते त्यावेळी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी संसदेमध्ये मुंबईचे प्रश्न मांडलेले आहेत आणि मी जसं सांगितलं की माझे केंद्रीय के मंत्री मुरली देवरा साहेबांचा त्यांना आशीर्वाद आहे आणि असा चेहरा जर मुंबईमध्ये आम्हाला मिळाला एक सहकारी म्हणून शिवसेनेची ताकद फार मोठ्या पद्धतीनं वाढेल आणि मुंबईमध्ये आम्हाला देखील एक चांगला चेहरा मिळेल खासदारसाहेबांचा मतदारसंघ श्रीकांत शिंदेसाहेबांचा मतदारसंघ मी स्वतः एक आठ दिवसापूर्वी श्रीकांत शिंदेसाहेबांच्या मतदारसंघामध्ये एका आध्यात्मिक कार्यक्रमासाठी गेलो होतो मला असं वाटतं की जो माणूस जी व्यक्ती जो लोकप्रतिनिधी समाजातल्या प्रत्येक घटकासाठी काम करतो त्याला कुठेही राजकीय गेलं तरी डॉक्टर श्रीकांत शिंदे जागेला जागेला कितीही धोका नाही ते आहे त्याच्यापेक्षा फार मोठ्या पद्धतीनं हॅट्रिक करतील आणि फार मोठ्या मताधिक मताधिकाऱ्याने निवडून येतील आपण जशी चर्चा ऐकलेली तशी चर्चा ऐकलेली आहे पण मिलिंदेवराना मी जेवढं ओळखतो मिलिंद देवरा हे अतिशय लोकांमध्ये जाऊन काम करणारे एक मुंबईचं नेतृत्व आहे त्यांना मुरली देवरा साहेबांचा वारस आहे आणि मुरली देवरांचा वारसदार म्हणून काम करत असताना मुंबईमध्ये हो अनेक आमदार माजी आमदार त्यांच्यासोबत काम करत आहेत आणि त्यांच्या नावाला आणि त्यांच्या कामाला एक वेगळं भलं आहे एकनाथ शिंदेसाहेब ज्या पद्धतीनं अहोरात्र मेहनत करतात लोकांसाठी अशा नेत्याला जर एका नेत्याची साथ मिळाली तर मुंबईमध्ये अतिशय मोठ्या सा पद्धतीने शिवसेना वाढू शकते हे माझं प्रामाणिक मत आहे आणि देखील त्यांना आवाहन करेन की त्यांच्या मनामध्ये पक्ष पक्षामध्ये यायचं जर चालू असेल तर त्यांनी शिंदेसाहेबांचं ने नेतृत्व स्वीकारून वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे देण्यासाठी शिवसेनेमध्ये प्रवेश करावा काय होते आपण महाविकास की महाविकास त्यांची ज्या आघाडीला पंतप्रधान पदाचा चेहराच नाही त्याच्यावर मी विचार पण करत नाही मी अनेक वेळा सांगितले की पहिल्या तरी पंतप्रधान पदाचा चेहरा जाहीर करावा जसं महायुतीचा आणि एनडीएचा पंतप्रधान पदाचा चेहरा हे नरेंद्र मोदी साहेब आहे तसं त्यांच्या समोर टिकणारा निदान त्यांच्यासमोर दहावीस टक्के मतदान घेणार असा एखादा चेहरा त्यांनी पहिला जाहीर करावा त्यांचे चेहरे कोण आहेत नितीश कुमार त्यांचं भाषण तुम्ही विधानसभेतला ऐकलेलं आहे त्याच्यानंतर ममता दिदी आहेत पण त्यांच्या विरोधामध्ये काही लोक काम करत आहेत काही लोक म्हणतात आपचा चेहरा आहे काही लोक म्हणतात राहुल गांधींचा चेहरा आहे असे नक्की चेहरे किती आहेत आणि हे सैरभैर का झालेले आहेत तर मोदी साहेबांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी एकही चेहरा त्यांच्याकडे नाही म्हणून आजपर्यंत त्यांच्या ज्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये काही उमेदवारीबद्दल ते चर्चा करू शकली नाही